रे जनक राजा, तुझा स्वयं मांडला.
हा हा.
लंकेत रावणाला पत्रिका का दिली नाही?
रावणजी महाराज, जनक राजाने आपल्या कन्येचा स्वयंवर मांडला. प्रथम पत्रिका तुम्हाला ब्रह्मदेवाजवळ पाठवली होती.
प्रधानजी महाराज.
हा हा.
ब्रह्मदेव माझ्या लंकेमध्ये पोथी पुस्तक होतोच बरं.
हा हा. रावणजी महाराज, ती पत्रिका मिळाली नाही म्हणून दुसरी पत्रिका सटवी माईजवळ पाठवली होती.
प्रधानजी महाराज.
हा हा.
सगळी माझी मार माझ्या लंकेमध्ये लहान लहान मुलं निकल करत असते बरं.
हा हा. रावणजी महाराज, ती पत्रिका मिळाली नाही म्हणून तिसरी पत्रिका वायुदेवाजवळ पाठवली होती.
प्रधानजी महाराज.
हा हा.
वायुदेव माझ्या लंकेमध्ये केर कसा करत असते बरं?
हा हा. रावणजी महाराज, तिन्ही पत्रिका मिळाल्या नाही तरी तुम्ही या नगरीत आलात. समोर शिवधनुष्य ठेवलेलं आहे, विलंब लावू नका.
जनक राजा, माझा अपमान केला आहेस. एक ना एक दिवस सीतेला लंकेला नेईल, तरच मी लंकेचा राजा रावण.
हो दूर.
बाणा सांगाती खेळू लागला, बाणा सांगाती खेळू लागला.
बाणा संगाती खेळू लागला, बाणा संगाती खेळू लागला.
बाणा सांगाती खेळू लागला, बाणा सांगाती खेळू लागला.
बाणा संगाती खेळू लागला, बाणा संगाती खेळू लागला.
आता रावण बाणा उचलितो, बाण उचलितो. आता रावण बाण उचलितो, बाण उचलितो.
आता रावण बाण उचलितो, बाण उचलितो. आता रावण बाण उचलितो, बाण उचलितो.
लंकेचा राजा रावण, लंकेचा राजा रावण.
लंकेचा राजा रावण, लंकेचा राजा रावण.
लंकेचा राजा रावण, लंकेचा राजा रावण.
लंकेचा राजा रावण.